निफाड विंचूर या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडियाचे Nashik ते येवला रस्त्यावर असलेलं एटीएम स्विफ्ट कारमधून आलेल्या चोरांनी गॅस कटरने अवघ्या नऊ मिनिटात फोडून त्यातील अंदाजे तीस लाखांची रक्कम लुटून नेण्याची घटना घडली आहे. या लुटीनंतर काही तासातच धुळे आणि शिरपूर इथेही अशी घटना घडली असून स्टेट बँकेचे एटीएम याच पद्धतीनं फोडण्यात आल्याची माहिती सांगण्यात आली आहे. त्यामुळे या टोळीनं तिथं चोरी केली असावी असा अंदाज असून गाडीतून दोन ते तीन पेक्षा अधिक लोक असावेत असा अंदाज आहे. रात्री पावणे दोन ते दोनच्या दरम्यान एटीएममध्ये प्रवेश करण्यापूर्वी सीसीटीव्ही कॅमेऱ्याला स्प्रे मारण्यात आला. एटीएममधील सर्व रक्कम लुटून ते फरार झाले. एटीएममधील छेडछाडीनंतर लासलगाव पोलीस कार्यालयात संगणकीकृत मेसेज आल्यानंतर तातडीनं लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पथक पाच ते दहा मिनिटांमध्ये घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत चोर फरार झालेले होते. काल सायंकाळी पाचच्या दरम्यान एटीएममध्ये तेहतीस लाख रुपये रक्कम भरण्यात आली होती, अशी माहिती यामध्ये देण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, हवालदार सुजय बारगळ, हवालदार खोंबरे, हवालदार निचळ, हवालदार निकम, हवालदार डोंगरे, चालक देशमुख यांच्यासह धाव घेतली. कारच्या दिशेनं लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांनी पाठलाग सुरू केला. निफाड पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर निलेश पालवे यांनी देखील तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. सकाळी ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथक देखील घटनास्थळी दाखल झाले असून सर्वांनी तपासणी केल्यानंतर श्वान पथक फक्त रस्त्यापर्यंत जाऊ शकले अशी माहिती समजताच याबाबत लासलगाव पोलिसांनी ठिकठिकाणी पथकं रवाना केली आहेत. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी घटनास्थळी भेट दिली. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.